निश्चितच गेल्या चार दिवसापूर्वी हा जो कुलालकर आहे त्याने एका साडेचार वर्षाच्या मुलीवरती जे निघृणपणे अत्याचार केलेले आहेत, खरं तर या व्यक्तीचं नाव घेताना सुद्धा म्हणजे एवढी घाण वाटते की अशी विकृती या समाजामध्ये, या विभागामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जन्माला येते, हे खरोखर दुर्दैव म्हणावं लागेल. कारण एक साडेचारशे साडेचार वर्षाच्या मुलीवरती निघृणपणे बलात्कार करणाऱ्या या व्यक्तीला या मला असं वाटतं या चौकात फाशी दिली पाहिजे. आणि कारण एवढी लहान मुलगी आहे ती, ही जी विकृती आहे ही खऱ्या अर्थाने ठेचली गेली पाहिजे. आणि म्हणून आज सर्व या महिला आज बाहेर पडलेल्या आहेत. अशी फाशी दिली पाहिजे, अशी शिक्षा दिली पाहिजे की यानंतर कोणीही व्यक्ती असं कृत्य करायला तयार नाही झालं पाहिजे.
त्या जो तो नराधम आहे त्याच्या नातीचं वय देखील तेवढं नसेल, एवढी लहान मुलगी त्या त्या मुलीवर त्यांनी अत्याचार केला, त्याला खरंच काही वाटलं नाही. माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट घडलेली आहे. ह्या अशा घटना किती दिवस अजून होत राहणार आहेत, याच्यासाठी न्याय मागण्यासाठी महिला इथे जमलेल्या आहेत. आणि मी विनंती करते की ह्या घटना ज्या आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आणि जो हा नराधम आहे याला जर सरकार जर फाशी देत नसेल तर त्याला कृपया करून या महिलांच्या सर्वाधिकारात, जेणेकरून ह्या अशा चौकामध्येच त्यांचं त्यांच्यावर ज्या ज्या प्रकारे त्यांनी त्या मुलीवर अत्याचार केले त्याच्या तसेच त्या प्रकारे त्याला चपलाने तोडून खरोखर मार मारण्यात येईल, अशा प्रकारचे या सगळ्या महिलांची मागणी आहे.